लोक अजून सुशिक्षित होण्याकडे त्यांचा शिक्षित आणि सुशिक्षित शिक्षित म्हणजे आपल्याला मिळालं संविधान, आपण स्वतंत्र झालं, इथपर्यंत ठीक आहे.
मध्ये.
पण हे सगळं आपलं आहे, मंत्री आपला नोकर आहे आणि तू मालक आहे, हे मोदींनी सुद्धा सांगितलं. मैं सेवक हूं. थोडासा सालंकृत शब्द वापरला त्यांनी. मी नोकर आहे असं जर त्यांनी सांगितलं असतं तर लोकांना जरा चांगलं वाटलं असतं, पण त्यांनी जरा तो सालंकृत शब्द वापरला, सेवक. मग सेवक वापरल्यामुळे थोडासा तो अजून तो अंतर जे आहे ते आहे तसंच राहिलं. पण ते जर म्हटले असते ना, मी नोकर आहे, आता मध्यंतरी मी विधानसभेला तो प्रयोग केला, अरे काय घाबरता, मी तुमच्याकडे अर्ज घेऊन आलोय, मला तुमच्याकडे नोकर म्हणून ठेवा, तुमच्या फरशा पुसायला, तुमचं झाडू मारायला मला ठेवा, मी नोकर आहे तुमचा, मला नोकर म्हणून ते पद द्या, माझा अर्ज आहे हा. विधानसभेतनं मी जी उमेदवारी करतोय तर मी तुमचा नोकर होण्याच्या पात्रतेचा आहे, माझा अर्ज स्वीकारून मला ती नोकरी द्या, या भाषेत मी ते अशी मुलाखत दिली होती. ते आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी मिळून ते नाकारलं, नाही तर मला त्या अजून या घरच्या भाषेत सांगायचं होतं लोकांना आणि मग ते अजून जास्त परिणामकारक झालं असतं. पण आता तुम्ही पहिला माणूस आहे राव, तुम्ही म्हटला की एकदम मोकळं मोकळं बोला, हातचं काही राखू नका, नाही तर सगळ्यांना थोडंसं असं ते वेस्टर्नातच.